तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
दानवाडच्या प्रकाश पाटील यांच्या बैलगाडीने मारला बोरगाव शर्यतीत 1 लाखाचा गारवा. नागरिक संघटना यांच्या वतीनं शर्यतीचं आयोजन. नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं खास मकर संक्रांतीनिमित्त आयोजित भव्य विराट शर्यतीत दानवाड येथील प्रकाश पाटील यांच्या गाडीने प्रथम क्रमांक मिळवून 1,00,001 रुपयांचं रोख बक्षीस व निशाण मिळवलं. माजी जिल्हा परिषद सदस्य, चिकोडी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं बोरगावच्या माळावर भव्य विराट शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शर्यती पार पडल्या. बोरगाव परिसरातील शर्यत शौकीन यांच्या मागणी व नागरिक संघटनेच्या मागणीनुसार आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या शर्यती भरवतो. पुढील वर्षी याच प्रकारे मोठ्या शर्यती भरून लाखोची बक्षिसे ठेवणार आहोत. सर्वांचे सहकार्य व सहयोगाने या ठिकाणी मोठ्या शर्यती पार पडल्या असल्याचं मत यावेळी अण्णासाहेब हावले यांनी यावेळी व्यक्त केलं. अ गट जनरल बैलगाडी शर्यतीत दानवाड येथील प्रकाश पाटील यांच्या काळ्या या गाडीने 1,00,001 रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. बाळू हजारे शिरोळ यांच्या गाडीने 71,000 रुपयांचं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. तर तिसरे बक्षीस तासगावच्या प्रमोद थोरात यांच्या गाडीने 41,000 रुपयांचं बक्षीस मिळवलं. ब गट जनरल बैलगाडी शर्यतीत अण्णासो खोत इंगळे, पोपट सगरे कवठेपिरान व संतोष पवार तासगाव यांच्या बैलगाडी शर्यतीने अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांक मिळवले. यांना 25,000, 15,000 व 10,001 रुपयांचं रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. जनरल घोडागाडी शर्यतीत अमोल निकम बोरगाव, संतोष पाटील कोगनोळी व शुभम जोंग कुरुंदवाड यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. यांना 11,000, 7,000 व 5,000 असं बक्षिसे व निशाण देण्यात आले. एक घोडा एक बैल शर्यतीत जितेंद्र नाईक शेडशाळ, ऋषिकेश आर्गे शिवनाकवाडी व बाळासाहेब जाधव धरणगुत्ती यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. यांना 15,000, 10,000 व 7,001 रुपयांचं रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. बिनदाती दुस्सा शर्यतीत सुहास कमते बोरगाव, अमोल पवार दानोळी यांच्या गाडीने प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवले. यांना 5,001, 3,001 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं.
कार्यक्रमात सदलगा चिकोडी विधानसभेचे आमदार गणेश हुक्केरी, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काका पाटील, प्राध्यापक सुभाष जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र वडर, निपाणी शहर काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामीण अध्यक्ष बसवराज पाटील, जवाहर संचालक शीतल आमण्णावर, अनुज हावले, सिद्धार्थ हावले, शिवाजी माळी, मारुती निकम, विजय वासकर, राजू खिचडे, विद्याधर आमण्णावर, अजित रोड्ड, शिवाप्पा माळगे, बँकेचे व्यवस्थापक संजय हावले सह बोरगाव येथील नागरिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.